श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. यंदा वटपौर्णिमा कधी असा प्रश्न प्रत्येक स्त्रीच्या मनात पडलेला आहे. वटपौर्णिमा हा सण प्रत्येक स्त्रीच्या हृदयात त्यांचं विशेष स्थान असं मानलं आहे. हा सण आहे सावित्रीच्या अटल वृत्तीचा आणि तिच्याप्रती प्र पती प्रेमाचा. हा सण आहे वडाच्या झाडाच्या पवित्रतेचा. तर प्रत्येक स्त्रिया जी म्हणजे विवाहित असो किंवा अविवाहित असो तिच्यासाठी वटपौर्णिमा हा खास सण असतो. तुम्ही नवविवाहित असाल किंवा तुमचं लग्न झालं असेल किंवा तुमचं लग्न झालं नसेल तरीही वटपौर्णिमेचे व्रत प्रत्येक स्त्रिया ह्या आवर्जून करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वटपौर्णिमा कधी आहे, त्यांची पूजा कशी करावी, मुहूर्त कोणता आहे, ते आपण सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्ही सत्यवान आणि सावित्रीची कथा ऐकली आहे का? ही कथा आहे पत्नीच्या अद्वितीय समर्पणाची. सावित्रीने आपले पत्नी पती सत्यवान याचे प्राण यमराजाकडून परत मिळवले होते. तो दिवस म्हणजे हा वटपौर्णिमा आहे. त्यासाठी तिने वडाच्या झाडाखाली तपस्या केली होती आणि आपल्या पतीचे प्राण हे परत मिळवले जाते. त्यासाठी लाखो स्त्रिया ही वटपौर्णिमे दिवशी वडाच्या झाडाची पूजा हे करत असतात. तर यंदा वटपौर्णिमा कधी आहे ते आपण पाहूया. तर यंदा वटपौर्णिमा ही ज्येष्ठ शुक्ल पौर्णिमे दिवशी वटपौर्णिमा साजरी केली जाते. तर दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमा ही सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि ती अकरा जून सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर वटपौर्णिमा ही दहा जून रोजी साजरी करण्यात येणार आहे. म्हणजे दहा जून या दिवशी वटपौर्णिमेची तिथी आहे. वटपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहानं महाराष्ट्रात हा साजरा केला जातो. वटपौर्णिमा यासाठी स्त्रिया वटपौर्णिमे दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वडाच्या झाडाची पूजा हे करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडात ब्रह्म, विष्णू आणि महेश या तीन देवाचा वास असतो. सावित्रीनेही या झाडाला या झाडाखाली पतीचे प्राण हे परत आणले होते अशी कथा आहे. ही कथा आहे सावित्री आणि सत्यवान यांच्या समर्पणाची. त्यामुळे हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक जीवन सुखी राहण्यासाठी पवित्र मानले गेले आहे. अ अविवाहित मुलीसुद्धा मनाचा मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. वटपौर्णिमेची पूजा ही शास्त्रानुसार कशी करावी तर ते अगोदर पाहूया. दहा जून तुम्ही दहा जून रोजी पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून याची सुरुवात केली तरीही चालेल.
नंतर ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही योग्य मुहूर्त नक्कीच निवडू शकता. या दिवशी सकाळी उठून स्नान करून आपल्याला स्वच्छ असे पिवळे आणि लाल वस्त्र परिधान करायचे असे. सोळा शृंगार व्रताचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. उपवासाचा तुम्ही संकल्प या दिवशी करू शकता. तसेच तुम्हाला तीन दिवसाचा उपवास काही ठिकाणी केला जातो, परंतु तुमच्या ठिकाणी कसा उपवास करता त्यानुसार तुम्ही उपवास हा करू शकता. पूजेची सामग्री काय लागेल तर हळदी कुंकू लागेल, अक्षदा लागेल, फुलं, आंबे, कच्चे सूत, पाणी, सुपारी, अगरबत्ती आणि सत्यवान आणि सावित्रीच्या कथेचं पुस्तक इथं लागेल. पूजा करताना काय करायचं तर एक वडाचं झाड आपल्याला आपल्या दाराजवळ असेल तिथं जाऊन वडाच्या झाडाखालची जागा ही स्वच्छ करायची आहे. नंतर वडाच्या झाडाच्या मुळाला आपल्याला पाणी घालायचं आहे. मग वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, फूल, अक्षदा व्हायच्या आहेत. नंतर मग आंबा ठेवायचा आहे आणि कच्च्या सुताने आपल्याला सात प्रदक्षिणा घालून रक्षासूत्र बांधायचं आहे. नंतर सत्यवान आणि सावित्रीच्या कथेचं पठण करायचं आहे आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. आणि मग नंतर आरती करून आपल्याला या पूजेची इथंच समाप्ती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजेचे नियम कोणते तर उपवासादरम्यान आपल्याला फळं, दूध तुम्ही घेऊ शकता, म्हणजे सात्विक आहार या दिवशी आपल्याला घ्यायचा आहे. आणि पूजा झाल्यानंतर म्हणजे वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तुम्ही या दिवशी गोड पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य केला जातो, तो नैवेद्य तुम्ही ग्रहण करू शकता. नंतर वरा तुमच्या जवळ जर वडाचे झाड उपलब्ध नसेल तर पाटावर तुम्ही वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजासुद्धा करू शकता. काही जणांचं दैवत हे वडाचं झाड आहे, त्यामुळं ते वडाच्या झाडाची पूजा करत नाहीत, तर ते पाटीवर किंवा भिंतीवर वडाच्या झाडाचे चित्र काढून त्यांची पूजा करत असतात. तर मार्केटमध्ये सुद्धा वडाच्या झाडाचं चित्र तुम्हाला भेटेल, ते सुद्धा तुम्ही लावून पूजा करू शकता. मात्र एवढं लक्षात घ्या, तुम्ही वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा करू नका, ती अयोग्य अशी मानली जाते, म्हणजे ती चुकीची पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही तसं करू नका. वडाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. नवविवाहित स्त्री आहेत त्यांनी मोठ्या म्हणजे जाणकार महिलाकडून त्या व्रताची नीट माहिती करून ते व्रत तुम्ही करू शकता. तर शास्त्रीय कारणानुसार असं सांगितलं जातं की वडाच्या झाडाची पूजा का करावी, तर वडाचं झाड हे अनेक वर्ष एकाच ठिकाणी असतं, म्हणजे वडाच्या झाडाला खूप असं आयुष्य असतं. तसेच वडाच्या झाडातून खूप मोठा ऑक्सिजनही बाहेर पडला जातो. त्यामुळे शास्त्रीय कारणानुसार असं सुद्धा सांगितलं जातं की वडाच्या झाडाखाली जर आपण बसलो तर तुम्हाला कुठलाही त्रास असेल तर वडाचं झाड हे ऑक्सिजन सोडतं, त्यामुळे तो त्रास आपला कमी होतो, म्हणून सुद्धा वडाच्या झाडाची पूजा करणं योग्य मानलं जातं. तसेच सत्यवान आणि सावित्री हे उन्हाळ्याच्या दिवशी लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेले होते त्यावेळेस सत्यवानांचा प्राण गेला होता. म्हणून असं सांगितलं जातं की ते वडाचं झाड हे थंड होतं. थंड असल्यामुळं ऑक्सिजन भेटला आणि त्यांचे प्राण पुन्हा आले अशी सुद्धा कथा सांगण्यात आली आहे. तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही सुद्धा वडाच्या झाडाची पूजा नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.